सो हे काही चाललं का कामाला. सकाळ सकाळ ना आले पाऊस, तिकडे पण चाललं भिजत. तिथं आलो ना पाऊस आला ना, आमची छत्री तर काही वापरत ना, जोरात आला असतेच ती. रस्ता बघा कामावर जायचं. सुरदा टाटा बाकला आला सुरदा. चला चला आता पटापट जायला लागेल काम हो. आज आपलं आले बाहेर येणार काम हो. आज आपण चौघ जण आपली परत गँग झाले. अरे लय जोरात पाऊस आला रे, चांगलं भिजायला लागेल. अख्खा भिजलेलो आम्ही इथं पावसाला. छत्री आणली ना सुरदा तुम्ही, मग कारत का ना?
अंडाला पान लागलं ना.
काय बघा छत्री आणले तरी पण भिजतं काय जो. छत्री बॅग गेले बोलतो थोडंसं राहिले बोलतो. आता अख्खाच बॅग भिजल्या. जगू भाई धावत गेले रे पुढं. आपलं भाई आले भाई. ओम साईराम.
Om Sairam.
Good morning.
Very good morning सर्वांना.
Very good morning बघा आपलं भाई लोक जादू आली जादू. जादूला काय ताप आले का?
हा आजार आहे जादू आज.
<laughs> जादू आजारी जादू जादू पटरी जाग धावाला
हा
काय हालत झाली पाहिजे.
हा काल भेंडी त्या गोडाऊन मध्ये किती एकोणीस.
काय आपलं आले भाई आले काम. किती दिवस सुट्टी होता? महिनाभर सुट्टी होता ना तू?
जास्त.
जास्त का? हा मग प्रथम काय येणार आहे उद्या?
उद्या उद्या भरती नाही, उद्या नवीन भरती येणार आहे.
काहीच राडा होणार. हा उद्या नवीन भरती आहे काहीच पावसाळचे. कोणाला कामाला लागत असेल तर आलेकला फोन करा, आलेक लावतो कामाला पोरांना. लावशील ना? का रे?
खराब काम येऊ.
दलित का बी काही जवळ भारी काम आहे चाललं. सरकारी नोकरी आले पाहिला तरी आले खराब काम आहे.
पारवा बघ, कुणाला पाहिजे असेल तर ऑर्डर द्या आमच्याकडं.
पारा पाहिजे तुला आलेकला डीएम करा. आलेक भोईर गाईच इंस्टा I D message करा. पाहिजे तरी पारा भेटतील. एक रुपयाला एक पारा.
हा फुकट पैसे फुकट.
किती रुपयाला? फुकाट फुकाट. बघा क्वालिटी बघा पारवाची, फुल पॉवरफुल आहे. काय आपलं जेवण बिवून झालंय. ऋषी भाई व्हिडिओ कॉल केला काही त्याचा ब्लॉग बघा. काही चिंबोऱ्यांचा ब्लॉग टाकले भाई. चिंबोऱ्या कशा बनवते सांगले त्यांनी. आणि आता आपली मिटिंग आहे, जरा मिटिंगला चाललो. सुरत मोर्चा मोर्चा पगार वारवले.
डायरेक्ट गेले पाणी प्यायला.
ब्लॉगर ब्लॉगर माणूस
अरे तो म्हणलं कुठे
लपव लपव लपव.
वारून घेईल त्याचा पगार.
काहीच याम खतरनाक विषय झाला काम हो. डायरेक्ट पगार वाढवले काय पोराई. फुल मी फुल मेहनत घेतले काय, डायरेक्ट पगार वाढवले. आणि आपला आले भाई पण नवीन परत एकदा सुट्टी होता.
त्याला विचार ना, जगू आला विचार कुठे
कुठे आहे ते? त्या ऐकलं असतील पूर्ण चांगल्या जागेवर. जग्गू सर लवकर सुटलं चाललं आणि आम्ही चाललो आता आता दांडू गावात मोरे चाललो. पावसाचं कसं चालले सगळं भिजू गावतानच.
दुसरा मग रस्ता बंद होईल.
मग
नाही ना, रस्ता का राहायची का हो ट्रेन येते ना.
पण ट्रेन येते ना. अरे मग इथून का येते ट्रेन? आताच बघ रस्ता.
खतरनाक केले. काहीच कामाला लागायचं असेल तर पटकन मेसेजेस करा ना, लागा कामाला इथं पटापट रास करावं लागतील आता धराधर. आता पेमेंट वारले रे डायरेक्ट तुम्हाला पण वारून भेटेल, टेन्शन ना. काम झालंय पच्चीस, फुल फुल प्रेशर टाकलं सरांच्या.
यायचं झोपायचं घरी यायचं सांग.
यायचा झोपायचा आणि जायचं पाचला घरी. यायचा दररोज दहा वाजता यायचा, पाचला घरी.
सांग ना, अकराला पण येऊ शकतो.
दहाला यायचा, अकराला काम चालू होतं, नंतर लगे जेवाची सुट्टी, नंतर लगे साडेपाचला घरी.
इथे लागतील.
आता कधी पाच कधी साडेपाच. तेव्हा जाताना सगळं पाण्यातली पाप धावून जायचा, इथून रास पाणी लागतं, सगळं पाप धावून जाऊ. आज विचार चालले पावाला जायचं काय जाता आता काय लय गा- गरम झालं आम्हाला तिकडं. मग आम्ही जातो पाहून बघू आपलं जगूसा पुरं गेले ते जर थांबले असतील पाहून खास तर मग लय मजा करू. पाहू झारं बिरं टाकू.
हे कुठला रस्ता इथून का?
पुरशी पुरशी नाही रे, पुरशी चाललं लागेल, सगळे रस्ते बंद.
हो.
मग आले बाई जरा सुट्टी होता पंधरा वीस दिवस ना रे, पंधरा दिवस सुट्टी होता. आता आले तो आणि परत बाई उद्या येणार आहे, कमबॅक होणार बाई, पोरं नाही ऐकणार, रास कमवणार. हा हा बघा कसलं भारी भारी प्लांट. जाता आता सगळं व्ह्यू भेटतं, सगळं पाप धावून जावं मी पावसाचे पाण्यान.